फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. शुक्रवारी विटा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. शिवसेना वर्धापन दिनानिमित्त व तमाम आरोग्य सेवकांचे गुरुवर्य व उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे कक्षप्रमुख मंगेशदादा चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभर भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी सकाळी नऊ ते चार या वेळेत मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे स्वर्गीय चिंतामणी कोंडोपंत गुळवणी शैक्षणिक संकुल येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे, अशी माहिती गौरव गुळवणी यांनी दिली आहे. शिबिराचे उद्घाटन आमदार सुहास भैया बाबर व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांच्या हस्ते होणार आहे. vita मर्चंट बँकेचे चेअरमन विनोदराव गुळवणी व खानापूर तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत अण्णा बाबर व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रक्तदान शिबिर होणार आहे. तसेच एकनाथ रक्तदाता सुरक्षा कवच योजना अंतर्गत प्रत्येक रक्तदात्याला दहा लक्ष रुपयांचा अपघाती विमा कवच मिळणार आहे. तरी याचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव गौरव गुळवणी यांनी केले आहे. रक्तदात्यास आजीवन एक रक्ताची पिशवी मोफत दिली जाणार आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांना एक वर्षापर्यंत एक रक्ताची पिशवी मोफत दिली जाणार आहे.